रामकृष्ण हरी. आज आपण लासिना, तालुका सोनपेठ, जिल्हा परभणी या गावामध्ये आलेलो आहोत. या ठिकाणी पंडित गुरु पार्डीकर महाराज यांची असणारी ही समाधी स्थान आहे. श्री गुरु पंडित गुरु महाराज यांनी फार मोठं या परिसरामध्ये वारकरी संप्रदायाचं कार्य केलेलं आहे. या ठिकाणी शिव झालेले आहेत. या गावामध्ये बरेच दिवस ते वास्तव्याला होते आणि या ठिकाणी त्यांचे हे समाधी स्थळ आहे. आज या ठिकाणी हा दर्शनाचा योग आलेला आहे. म्हणून सुंदर असं हे गोदावरीचा काठ आहे. हो, गोदावरी आणि या गोदावरीच्या पवित्र तीरावरती त्यांचं असणारं हे वास्तव्य, जसं काळ सारावा चिंतने, एकांतवासी गंगा स्नाने, देवाच्या पूजने प्रदक्षिणा तुळशीच्या, या न्यायानं आपला काल असणारा श्री गुरु पंडित महाराजांनी या ठिकाणी कालक्रमणा केलेली आहे आणि सुंदर असं त्यांचे हे समाधी स्थान म्हणून आज दर्शनाचा योग आला. या ठिकाणी दर्शन घेऊन समाधान प्राप्त झालेलं आहे. असा दर्शनाचा योग येत राहावा हीच असणारी श्री गुरु पंडित गुरु पार्डीकर महाराज यांच्या चरणी असणारी प्रार्थना करतो. रामकृष्ण हरी.